बिबट प्रजनन नियंत्रणासाठी जुन्नर वन उपविभागानं सादर केलेला प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा, तसेच केरळच्या धर्तीवर बिबट प्रवण तालुके राज्य आपत्ती क्षेत्र घोषित करून टास्क फोर्स स्थापन करण्याची मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यात बिबट्यांचे हल्ले सातत्यानं वाढले आहेत. गेल्या आठवड्याभरात जुन्नर तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्याच्या दोन घटना घडल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना पत्र पाठवून जुन्नर वन उपविभागानं बिबट प्रजनन नियंत्रणासाठी राज्य सरकारकडे पाठवलेला प्रस्ताव अद्याप केंद्र सरकारकडे पाठवला नसल्याबद्दल नापसंती व्यक्त करत तातडीनं हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्याची मागणी केली आहे. हत्ती आणि मानव संघर्षाबाबत केरळ सरकारनं राज्य आपत्ती क्षेत्र घोषित केलं, त्याच धर्तीवर राज्य सरकारने बिबट प्रवण क्षेत्र राज्य आपत्ती क्षेत्र घोषित करून स्पेशल टास्क फोर्स स्थापन करावा आणि या टास्क फोर्सला विशेष मनुष्यबळ व साधनसामग्री उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार डॉक्टर कोल्हे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या संदर्भात खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की संसद अधिवेशनात बिबट प्रजनन नियंत्रण आणण्याची मागणी मी केली होती. तसेच केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांच्याशी पत्रव्यवहारही केला होता. त्यांनी राज्य सरकारने प्रस्ताव दिला तर विचार करण्याचे आश्वासन दिलं होतं. त्यानुसार जुन्नर वन उपविभागानं राज्य सरकारने बिबट प्रजनन नियंत्रणासाठी प्रस्तावही पाठवला. पण गेल्या दोन वर्षात बिबट्यांचे एकूण तीस हल्ले झालेत. त्यात आठ जण मृत्युमुखी पडलेत तर बावीस जण जखमी झालेत. इतकी गंभीर परिस्थिती असतानाही राज्य सरकारला याकडे लक्ष देण्यास वेळ नाही, ही अतिशय संतापजनक बाब आहे, अशी भावना खासदार डॉक्टर कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. सातत्यानं मनुष्यहानी होत असताना सरकार इतकं असंवेदनशील कसं राहू शकतं हा मला पडलेला प्रश्न आहे, असं सांगून खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की आज मी तातडीनं पत्र पाठवून बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्याचे आदेश देण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर केरळच्या धर्तीवर बिबट प्रवण क्षेत्रात राज्य आपत्ती क्षेत्र घोषित करण्याची तसेच स्पेशल टास्क फोर्स स्थापन करण्याची मागणी केली असल्याचं यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.